अमेरिकेने भारतीय उत्पादनावर आता 25% आयात शुल्क लावलंय. खुद्द अध्यक्ष donald trump यांनी याबद्दल एक्स पोस्ट केली. हा निर्णय जाहीर करताना ट्रम्प यांनी बरंच काही म्हटलेलं आहे. भारत स्वतः जे आयात शुल्क लावतो ते जगातील सर्वाधिक शुल्कांमध्ये गणलं जातं. भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर कच्चं तेल आयात करतो. एवढंच नव्हे तर खूप आधीपासून भारत रशियाकडनं लष्करी सामग्री विकत घेतोय. सगळं अजिबात ठीक नाही. त्यामुळे भारत आता 25% आयात शुल्क भरणार, त्या व्यतिरिक्त दंडही आकारला जाणार आणि हे वाढीव शुल्क 1 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारपासून लागू होणार असंही ट्रम्प यांनी जाहीर केलंय. ट्रम्प यांनी स्वतः एक्स पोस्ट करत यामध्ये माहिती दिलेली आहे. काय म्हणतायत ट्रम्प एक्स पोस्टमध्ये आपण बघूया. लक्षात ठेवा, भारत आमचा मित्र असला तरी अनेक वर्षांमध्ये आपण फारसा व्यापार केलेला नाही, कारण त्यांच्या आयात शुल्काचा दर खूपच जास्त आहे, जगातील सर्वाधिक दरांपैकी एक. भारताने रशियाकडनं कायमच लष्करी उपकरणांची जास्त खरेदी केलेली आहे. एकीकडे संपूर्ण जग रशिया युक्रेन युद्ध थांबावं अशी मागणी करत आहे, दुसरीकडे हे भारत आणि चीन हे रशियाकडनं जास्त ऊर्जा खरेदी करतायत. ही सगळी गोष्ट चांगली नाही. म्हणूनच भारताला 1 ऑगस्ट पासून 25% आयात शुल्क आणि वरील कारणांसाठी अतिरिक्त दंड हा भरावा लागेल. या मुद्द्याकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद. मेक अमेरिका ग्रेट अगेन अशी एक्स पोस्ट केली आहे donald trump यांनी. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्या सोबत आहेत दूरध्वनीवरून. देवळाणकर सर, ही पोस्ट जी आलेली आहे ज्याच्यामध्ये खास करून रशियाचा उल्लेख असणं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कसं बघायचं नेमकं या पोस्टकडे? कालच संसदेमध्ये सांगण्यात आलेलं की युद्धबंदी संदर्भात आमच्यावर कोणाचाही दबाव नव्हता, त्यानंतर हा निर्णय येतोय, रशियाचा उल्लेख होतोय, या सिक्वेन्सकडे कसं पाहायचं, कसा परिणाम होईल येणाऱ्या काळामध्ये याचा?
मला असं वाटतं की donald trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून एकूणच त्यांची कार्य करण्याची पद्धत जर आपण पाहिली तर आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं की मोठमोठ्या घोषणा करणं, स्फोटक वक्तव्य करणं आणि नंतर त्याच्यावरनं घुमजाव करणं, आणि त्यामुळे हा प्रकार यापूर्वी अनेकदा घडलेला आहे.
हो. हो. हम्म.
म्हणजे अगदी चीनवरती 243% टेरिफ लावण्याची घोषणा, मग त्याच्यानंतर काय झालं, 123 देशांच्या विरुद्ध टेरिफ पार अगदी 23% तर 75% लावणं आणि मग त्यांना पुन्हा सातत्याने एक्सटेन्शन देत राहणं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की उद्योगपती आहेत, त्यांची कार्य करण्याची जी पद्धत आहे ती मुद्देबाजीसाठी तयार करणं, या पद्धतीने हा एक पद्धतीचा दबाव तंत्राचाच भाग आहे.
हम्म. हो.
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापार मंडळांमध्ये गेल्या 1.5 महिन्यांपासून सातत्याने चर्चा चालू आहे.
हम्म. बर.
piyush goyal त्या व्यापार मंडळाचं नेतृत्व करतायत.
हम्म हम्म.
मात्र हा दबाव येण्यामागचं महत्त्वाचं कारण असं आहे की याच्यामध्ये जो कृषी क्षेत्र आहे, त्यापेक्षा fisheries आहेत, dairy products आहेत, या संदर्भामध्ये भारताची भूमिका अत्यंत ठाम आहे.
बर. हम्म हम्म हम्म. हो.
आपण आता नुकतंच इंग्लंड बरोबर देखील मुक्त व्यापार केला, त्यामध्ये देखील आपण टेरिफमधनं agriculture ला fisheries ला आणि dairy products ला वगळलेलं आहे.
बर. हम्म हम्म हम्म.
आपण त्याच्यामध्ये ते मुक्त व्यापारामध्ये घेतलेलं नाहीये.
बर.
त्यामुळे donald trump कुठेतरी सातत्याने याचा उल्लेख करत आहेत.
हम्म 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 हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की जो आपण इंग्लंड बरोबरचा आता मुक्त व्यापार करार केला, हा प्रामुख्याने donald trump यांच्यासाठी एक प्रकारचं आव्हान होतं.
हम्म हम्म
आता आपला इंग्लंड बरोबरचा व्यापार हा पाऊंडमध्ये होणार आहे आणि ही पाऊंड अब्जावधी डॉलर आहे.
हम्म हम्म हम्म
दरवर्षी 30 अब्ज पाऊंड याच्यामध्ये व्यापार हा वाढणार आहे.
हो.
त्या भारताला युरोपची देखील मार्केट भविष्यामध्ये मिळणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे भारत ह्या गोष्टी करतो हे ट्रम्प यांच्या एकूणच विचार रचनेमधलं नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे ही त्यांचा एक दबाव यंत्र आहे की भारताने दोन पावलं मागे जावेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे जरी वक्तव्य त्यांनी केलेलं असलं तरी याच्यातनं ते पुन्हा घुमजाव करतील आणि हा त्यांची एक काम करण्याची पद्धत म्हणून याच्याकडे आपल्याला प्रामुख्याने बघता येईल.
बरोबर. हम्म हम्म बर.
दुसरा मुद्दा फक्त मी एक सांगतो अश्विन, तो म्हणजे जो रशियाचा उल्लेख सातत्याने ते करता आहेत, प्रामुख्याने आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की व्लादिमीर पुतीन आणि ट्रम्प यांची मैत्री ही जगप्रसिद्ध आहे.
नक्कीच. हम्म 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 हो.
असं असताना सुद्धा ज्या वेळेला पुतीन हा त्यांच्या युद्ध थांबवण्याच्या कोणत्याही आव्हानांना रिस्पेक्ट देत नाही, आदर करत नाहीये, त्यावेळेला ते अचानक रशियाच्या विरुद्ध जात आहेत आणि जे जे देश रशियाबरोबर व्यापार करतायत त्यांना ते पनिश करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत.
हम्म हम्म हो हो. हम्म हम्म
पण भारताचा रशियाबरोबरचा व्यापार आता नाही, हा वर्षानुवर्ष चालत आलेला असल्यामुळे मला असं वाटतं की हा दबाव तंत्राचा भाग आहे, ती निश्चितपणे याच्यावरनं घुमजाव करतील.
नक्कीच. खरंय खरंय खरंय. म्हणजे तुम्ही म्हणता तसं एक pressure tactics म्हणून याच्याकडे पाहावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणताय की कदाचित पुन्हा एकदा एक घुमजाव आपल्याला बघायला मिळू शकतं. धन्यवाद सर या सगळ्या विश्लेषणाबद्दल. दरम्यान जगातल्या कोणत्याही नेत्याने भारताला operation sindoor थांबवायला सांगितलं नव्हतं असं पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलं. मात्र पंतप्रधानांच्या संसदेतल्या वक्तव्याला 12 तास होत नाहीत तोच ट्रम्प यांनी पुन्हा एकदा आपणच युद्ध थांबवलं अशी हाकाटी पुन्हा एकदा पेटलेली पाहायला मिळते.
पहले दिन प्रेस कॉन्फ्रेंस में कहा है कि हमारा एक्शन नॉन एक्सेलेटरी है, ये हमने कह करके किया है और इसके लिए साथियों हमने हमला रोका। अध्यक्ष जी, दुनिया के किसी भी नेता ने भारत के ऑपरेशन रोकने के लिए नहीं कहा।
That India is preparing to face higher U.S. tariffs between 20 and 25%.
Yeah, I think so. I look, India's been, they're my friends and he's my friend. And they ended the war with Pakistan at my request, and that was great. And Pakistan did also.